महिलेविषयी वादग्रस्त केल्याचा दावा करणारी ऑडिओ क्लिप मनसेचे नेते संदीप देशपांडेने ट्विट केली होती. त्यावर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली. आमच्या पक्षाकडून कुणी असं वक्तव्य केलं असेल तर ते चुकीचं आहे. आमचे सहकारी असतील तरी चूक ते चूकच आहे. मात्र ती क्लिप ओरिजिनल आहे का असा सवाल करत आपला आव्हाडांवर विश्वास असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
किती वर्षापूर्वीची आहे?
आत्ता व्हायरल करण्यात आली.
त्याचं टायमिंग एकतर ती कधीची आहे आणि ती ओरिजिनल आहे का, म्हणजे कोणी नवीन काही डॉक्युमेंट केलंय का जुनं काहीतरी करून पुढे मागे, याची मला असं वाटतं असं जर विधान असेल तर कोणीही केलं असेल तर आमच्या पक्षाकडून झालं असेल तरी ते चुकीचं आहे. पहिला मुद्दा. ते जे बघा, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईटाला वाईट. जरी आमचे सहकारी असतील तर एक तर ते चुकीचं आहे, पण माझा विश्वास आहे की जि-, jitendra awhad असं बोलणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.